नमस्कार मित्रांनो, संभोग क्रीडा जी असते ही दोन प्रकारमध्ये मोडते. एक तर इमोशनल सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी असते किंवा फिजिओलॉजिकल सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी असते. आता इमोशनल सेक्स आणि फिजिओलॉजिकल सेक्स याच्यामध्ये काय फरक आहे तेच आपण या व्हिडिओद्वारा आज आपण सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून खरोखर मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे आणि असे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीत आहे की ज्या काही छोट्या मोठ्या लैंगिक समस्या तुमच्या आयुष्यामध्ये असतील त्यापासून तुम्हाला हे माझे व्हिडिओ बघून काही ना काही प्रॉपर काउन्सिलिंग मिळाल्यामुळं तुम्हाला घरच्या घरी काही करता येईल आणि तुम्ही या सेक्च्युअल प्रॉब्लेम घरच्या घरी सॉल्व्ह करू शकता. असेच माझे व्हिडिओ बनवण्याचा माझा दृष्टिकोन आणि उद्देश पण असतो. तर मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता नक्कीच आपल्या मराठी बांधवांना शेअर करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की फिजिओलॉजिकल सेक्स आणि इमोशनल सेक्स म्हणजे याच्यामध्ये काय फरक आहे आणि याच्याबद्दल काय तुम्हाला माहिती द्यायचा मी तुम्हाला माझा उद्देश आहे की बरेच जे माझ्याकडे पेशंट येतात ते फक्त फिजिओलॉजिकल सेक्स करतात. म्हणजे फक्त सेक्स करायचं म्हणजे सेक्स करायचं फक्त, म्हणजे आपलं इरेक्शन झालं, इन्सर्शन करायचं, इजॅक्युलेशन करायचं, आपल्या स्वतःला ऑर्गॅझम करून घ्यायचं आणि रिलॅक्स व्हायचं. पण इथं ते त्यांच्या पार्टनरविषयी किंवा दुसऱ्याविषयी कोणाही विषयी ते तुम्हाला बिलकुल म्हणजे मनामध्ये घेत नाहीत आणि त्याच्यामुळे याला आम्ही परिपूर्ण सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी असं म्हणतच नाही. दुसरी गोष्ट असतात इमोशनल. इमोशनल लेवलवर सेक्स म्हणजे आपण पूर्ण इमोशनली इन्व्हॉल्व व्हायला पाहिजे, आपल्या पार्टनरला इमोशनली इन्व्हॉल्व करायला पाहिजे, काही आपण गप्पा गोष्टी करायला पाहिजे, काही आपण सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी किंवा स्टिम्युलेशन काहीतरी करायला पाहिजे. जसं मी तुम्हाला म्हणतो फोरप्ले करायला पाहिजे किंवा क्लायटोरिस ग्रंथीला रब करायला पाहिजे, आपल्या पोझिशनमध्ये बदलाव करायला पाहिजे किंवा आपल्या जागेमध्ये काही चेंजेस करायला पाहिजे किंवा काही बेडरूममध्ये काही चेंजेस करायला पाहिजे किंवा नवीन जागेमध्ये आपण सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करायला पाहिजे. याला म्हणतो आम्ही इमोशनल सेक्स. पण जितकं तुम्ही इमोशनली बॉन्डिंग असणार एक दुसऱ्याला आणि जितकं जास्त तुम्ही इमोशनल सेक्स करायचा प्रयत्न करसाल तितकं तुमचं सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी हे चांगलं मजबूत बनतं, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि फक्त जर फिजिओलॉजिकल लेवलवर तुम्ही जर सेक्स करत असताल, जे की माझ्याकडे पेशंट येतात ते नाईंटी नाईन पर्सेंट ते फक्त फिजिओलॉजिकल स्वतःपुरतं विचार करून सेक्स करत असतात, तर हे परिपूर्ण सेक्स होणार नाही आणि इथं कुठं ना कुठं तुमची पार्टनर तुमच्यापासून सॅटिस्फॅक्शन मिळणार नाही आणि तुमच्याकडे दुर्लक्ष करू शकते किंवा सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीकडे पण दुर्लक्ष करू शकते. तर मग तुम्ही माझ्याकडे येता, डॉक्टर साहेब माझ्या पार्टनरचं इच्छा होत नाही, माझ्या पार्टनरचा बिलकुल इन्व्हॉल्वमेंट मला मिळत नाही. तर त्याला कारण एकच असतं की तुम्ही फक्त फिजिओलॉजिकल सेक्स करता, इमोशनल सेक्स करत नाही. आणि तुम्हाला एक नक्की सांगतो की स्त्रियांना इमोशनल सेक्स पाहिजे आणि पुरुषांना फिजिओलॉजिकल सेक्स पाहिजे. तर इमोशनल सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी जर करत असाल तर तुमचं लैंगिक आयुष्यामध्ये कोणतीही प्रॉब्लेम येणार नाही, छोट्या मोठ्या अडचणी येणार नाही. त्या छोट्या मोठ्या अडचणी आपण दोघंही तुम्ही डिस्कशन करून तुम्ही सॉल्व्ह करू शकता आणि सेक्च्युअल लाईफ चांगलं बऱ्याच काळापर्यंत आपण एन्जॉय पण करू शकतो. म्हणून मित्रांनो, जाता जाता शेवटी तुम्हाला एकच सांगेल की स्त्रियांसाठी तुम्ही इमोशनल सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करायचा प्रयत्न करा, त्यांना त्यांचा इन्व्हॉल्वमेंट करून घ्या, सेक्सी टॉक करा, थोडेसे सेक्सी व्हिडिओ दाखवा, नवीन नवीन काहीतरी करा, आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये नाविन्यपूर्ण काहीतरी प्रयोग करत बसा, तर तुमचं सेक्च्युअल जे लाईफ आहे हे चांगलं मजबूत आणि टिकाऊ राहील, हे तुम्ही लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो.